हर्ष ऊपर देखो, क्या लिखा तुमने? कैसा है तुम्हारा हैंडराइटिंग?
हॅलो हाय, मग तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सोमवार हा व्हिडिओ सोमवारचा आहे. तर आम्ही गेलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. मग इकडं मंदिरामध्ये पाया पडलो. पाया पडल्यानंतर इकडं तिकडं फिरलो जरा. मुलांना थोडे सुट्ट्या आहे म्हटलं तर मुलांना कुठं तर बाहेर फिरायला घेऊन जावंच लागतं. तर इकडं बाहेर आम्ही सगळीकडे फिरलो. मग मुलांना बाहेर येतं त्यांना खाऊ घातलं. आम्ही देवाचे दर्शन घेतलं. पाया पडलो. पाया पडून आल्यानंतर इकडं आम्हाला बाजार भेटलो. बाजारातून आम्ही त्यांना खायचे होते मोमोज, मोमोज खायचे होते म्हणून बाजारातून येतानाच थोडं जातानाच आम्ही बाजारामधून कोबी घेतलं, गाजर हे तिथले मोमोजचं काय लागतं ते सगळं घेऊन घरी निघालो. मग घरी आल्यानंतर त्यांना खायचे होते मोमोज. म्हटलं की कोबी, गाजर, कांदा, शिमला मिरची हे बारीक कट करून घेतले, छोटे छोटे असे काप करून कट करून घेतल्यानंतर एक एक कढई ठेवली. कढईमध्ये छान असे त्याला तेल घालून असे परतून घेतले.
दिसता
छान परतून घेतल्यानंतर इकडं मी मैदा घेत
चालू केलं, काढायला लागले, बंद करून अजून चालू.
लाल मिरची पावडर, मीठ व हळद त्यामध्ये घालून, कोथिंबीर व आपल्याला जो मसाला आवडतो त्यामध्ये घालून छान असं आपण परतून घेतले ना तर चवीसाठी खूप छान लागते. आता इकडं मी दोन वाटी एवढं मैदा घेतले. तर मैद्यामध्ये मीठ तेल घालून तो त्याला मी मळून घेतलं. मळून दहा पंधरा मिनिट असं ठेवून घेतले. नंतर छोटे छोटे असे गोळे करून मी असं त्याला छान छोटे असे लाटून घेतले व लाटून घेऊन त्याच्यामध्ये ते जे आपण ते मसाला बनवला होता ना त्यामध्ये असे भरून छान असे भरून घेतले. आपण मोदक बनवतो ना तसंच त्याच टाईपमध्ये असे यामध्ये भरून छान असे उकडून घ्यायचे. उकडून घेतले तरी चालतं आणि तेलामध्ये तळून घेतले हे चालतं. तर मी उकडून घेतले आहे. उकडून घेतल्यावर नंतर असे आपण याला सॉससोबत हेच खाऊ शकतो. खूप छान लागतं टेस्टीला. मग आम्ही सकाळपासून आम्हाला जायचे होते गावी, तर आम्ही गावी जाण्यासाठी निघलो सकाळीच.
शून्य सात स्पेशल नऊ पाच.